हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल, सुंदर दिसत असाल. आज काय घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये, तर प्रत्येक लेडीज, प्रत्येक जेंट्सचा प्रश्न आहे की वजन खूप वाढलं आहे, आता काय करायचं? सगळं काही करून बसलो, वजन काही कमी होत नाही. तर सगळ्यात आधी सांगते, साखर आयुष्यातून कमी करा, साखर वजा करा, चेहऱ्यावर ग्लो येईल, पोट कमी होईल, तुमचे केस चांगले होतील, त्वचा चांगली होईल. साखर हळूहळू करत, आता तुम्हाला एकदम साखर कमी केली तर लो फील जाणवेल, म्हणून तुम्ही 2 कप चहा घेत असाल त्याचा 1 कप करा, 1 कपचा अर्धा कप करा आणि नंतर बिन साखरेचा घ्या. त्या चहापेक्षा तुम्ही ब्लॅक कॉफी प्या, त्यामुळे तुम्हाला एनर्जी येईल आणि तुम्हाला खूप फ्रेशसुद्धा वाटेल. साखर दूध काहीही न घालता ब्लॅक कॉफी घ्या. आणि अगदीच साखर कमी वाटते असं काही शरीरात जाणवतंय अशा वेळेस तुम्ही रोज फळं खा. त्या फळातून जेवढी आपल्याला शुगर मिळते तेवढी आपल्या शरीरासाठी आवश्यक असते. म्हणून वजन कमी करण्याचा पहिला अगदी सगळ्यात उपाय आहे साखर पूर्ण बंद करणे. तुम्ही जर शिरा खात असाल, तुम्ही जर गोड मिठाई खात असाल, लाडू, पेढे, जिलेबी, काय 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 म्हणतात बासुंदी, सगळं खात असाल तर तुमचं वजन या उभ्या आयुष्यात कमी होणार नाही. दुसरी गोष्ट, मैद्याचे पदार्थ, बिस्किट, डोनेट्स, केक हे पूर्णपणे बंद झाले पाहिजेत. बेकरी प्रोडक्ट्स, खारी, बिस्किट, टोस्ट काहीही खायचं नाही. भूक लागली चहाशी एक पोळी खा, म्हणजे चपाती खा, पण तुम्हाला कुठल्याही वजन तुम्हाला जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत या प्रोडक्टला हात लावायचा नाही. तिसरी गोष्ट, तळलेले पदार्थ, वडापाव, भजी, बर्गर, पिझ्झा ह्यातलं काहीही खायचं नाही. तळलेला पापड खायचा नाही. हे खाल्ल्यामुळे सुद्धा वजन भराभरा वाढते आणि मग आपल्याला वाटतं की आपलं वजन का कमी होत नाहीये. तुम्ही ज्या भाज्या करता त्यामध्ये 1 चमच्याच्या वर तेल घालायचं नाहीये. अतिरिक्त तेलाने सुद्धा आपल्या शरीरावरची चरबी वाढते. आता हे सगळे नियम पाळताय, हलका फुलका व्यायाम करताय, रोज किमान 2 किलोमीटर चालत आहात, बास आहे. हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याकडे आहे weight loss formula. Weight loss फॉर्म्युलाने तुमचं 1 महिन्यात किमान 2 किलो वजन कमी होईल. त्याआधी सांगितलेले नियम तुम्हाला पाळायचे आहेत. पुरेशी झोप 6 तासाची घ्यायची आहे. हा वेट लॉस फॉर्म्युला तुम्हाला सकाळी कोमट पाण्यातून 1 चमचा उपाशी पोटी घ्यायचा आहे. हे घेतल्यानंतर अर्धा ते 1 तास चहा वगैरे काही घ्यायचं नाही. हे कोमट पाण्यात 1 चमचा घालायचं, मिक्स करायचं आणि एक एक घोट करून तुम्हाला प्यायचं आहे. हे तुम्हाला वजन तुमचं जास्त असेल तर संध्याकाळी सुद्धा उपाशी पोटी 1 चमचा तुम्हाला घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ घेतलं तर वजन जास्त पटापटा कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. तर 2 चमचे दिवसातून घ्या. ज्यांचं वजन अगदी 70, 80, 90, 100 आहे आणि ज्यांचं 60, 50 आहे आणि तरी त्यांना म्हणजे 60 आहे साधारण आणि त्यांना 55 पर्यंत आणायचे, त्यांनी 1 चमचा रोज कोमट पाण्यातून सकाळी उपाशी पोटी हे घ्यायचं आहे. वेट लॉस फॉर्म्युला आहे, आयुर्वेदिक आहे, नो साईड इफेक्ट, कुठलाही साईड इफेक्ट तुमच्यावर होणार नाही. अगदी मी 100% खात्रीनं सांगते की हा पूर्णपणे हर्बल आहे आणि तुमच्या जर मी सांगितलेले सगळे नियम पाळले तर तुमचं वजन 100% कमी होईल. चवीला आयुर्वेदिक आहे, थोडासा तुम्हाला 1-2 दिवस अवघड वाटेल, तिसऱ्या दिवशी तुम्ही अगदी बिनधास्त हे पिऊ शकाल. तर हा वेट लॉस फॉर्म्युला हवा असेल 560 रुपयाला आहे कुरिअर सहित. खाली दिलेल्या नंबरवर लगेचच कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही मागवू शकता. त्यानंतर पोट वाढलं आहे, दंड, मांड्या, कुठलाही भाग तुमचा चरबीयुक्त आहे, एकाच भागावर कुठल्या चरबी साठलेली आहे, अगदी गाल असतील, गळा असेल, हा भाग असेल, जो कुठला भाग म्हणजे पोटावरची चरबी तर याने पटकन कमी होते. रोज रात्री झोपायच्या आधी 10 मिनिट मसाज करायचा आणि हे ऑइल बेंबीमध्ये 2 ते 3 थेंब सोडायचं आणि झोपून जायचं. याचा परिणाम म्हणजे तुमचं पोट इंचेसमध्ये म्हणजे 2 ते 3 इंचेस महिन्याला कमी होईल. किमान 4 महिने तुम्हाला हे वापरावं लागेल. अगदी थोडंसं यूज करावं लागतं, जास्त हे लागत नाही. हे जरी हवं असेल, बेली फॅट ऑइल याचं नाव आहे, बेली कटर फॅट ऑइल याचं नाव आहे. हे सुद्धा संपूर्ण आयुर्वेदिक आहे, कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला याचा होणार नाही. संपूर्ण नॅचरल आहे आणि घरातल्या इन्ग्रेडियंटपासून बनवलेलं आहे, त्यामुळं ह्याचाही कुठला साईड इफेक्ट तुमच्यावर होणार नाही. नक्की वापरून बघा. हे दोन्ही प्रोडक्ट हवे असतील तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क साधा, म्हणजेच व्हॉट्सअप मेसेज करा आणि ऑर्डर करा लगेचच. श्री स्वामी समर्थ.